तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपलं छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा इतिहासाचं वाचन चालू आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं पुस्तक शिवाजी कोण होता याचं वाचन आपलं चालू आहे. बरेच टॉपिक आपले वाचून झालेले आहात आहेत. तर ते जर तुम्ही ऐकले नसतील तर कृपा करून मागचे जे भाग मी टाकलेले आहेत ते त्याच्यावर तुम्ही ऐकू शकता. शिवाजी कोण होता हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं पुस्तकाचं वाचन सध्या चालू आहे. आणि आजचा टॉपिक आहे काही मुस्लिम राज्यकर्त्यांची धार्मिक सहिष्णुता. टॉपिक पुन्हा नाव वाचतोय की काही मुस्लिम राज्यकर्त्यांची धार्मिक सहिष्णुता. टॉपिकला वाचण्यापूर्वी सर्व सर्वांना विनंती, पुस्तकप्रेमींना विनंती, रसिक मायबापांना विनंती की कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका प्लीज. तर मित्रांनो, काही मुस्लिम राज्यकर्त्यांची धार्मिक सहिष्णुता हा टॉपिक आपला वाचायला चालू आहे की शिवाय सर्वच मुसलमान राजे हिंदूबद्दल आणि हिंदू धर्माबद्दल असहिष्णु होते असे दिसत नाही. इतिहासात मुस्लिम राज्यकर्त्यांची हिंदू धर्माबद्दलच्या सहिष्णु वृत्तीचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. विशेषतः ज्या महाराष्ट्रात शिवाजीने कार्य केले त्या मुलखातील मुसलमान शाह्यांच्या सहिष्णु वृत्तीचे व हिंदूशी असलेल्या राजकीय व कौटुंबिक संबंधाचे अनेक पुरावे आहेत. पारसनीसांच्या पारसनीसांच्या मराठे सरदार या पुस्तकातील हा उतारा पहा. बघा उतारा की निजाम, कुतुब व आदिलशाहीत मराठ्यांचे प्राबल्य फार असे. निजामशाहीत मूळ पुरुष गांगवी व भैरमभट कुलकर्णी यांचा मुसलमान झालेला मुलगा होता. अहमदनगरचा बादशाह बाप पण हिंदूच होता की अहमदनगरच्या बादशहाचा बाप पण हिंदूच होता. विजापूरचा संस्थापक युसुफ आदिलशहाने मराठ्याची मुलगी केली होती. बेदरच्या कासिम बरीद या संस्थापकाच्या मुलाने पण साबजीच्या मुलीशी लग्न केले होते. या संस्कारामुळे हिंदूबद्दल सहिष्णुता असून मराठ्यांचे प्राबल्य या पाचही राज्यात होते. त्याच पुस्तकातील न्यायाधीश रानडे यांचा हा उतारा पहा. दक्षिणेतील मुसलमानांचे उत्तरेकडील कडव्या धर्माभिमानी मुसलमान जातीपासून दूरीकरण.
बहामनी राज्यात हिंदूविषयी चांगले मत व त्यांचे प्राबल्य, वसुली व खजिना या खात्यात ब्राह्मण व प्रभू यांचा प्रवेश, त्यांच्यामुळे सरकारी दप्तरात मराठी भाषेचा शिरकाव, शक्तीचे समतोल समतोलन होऊन मराठी शिलेदारास बढत्या बादशहाचे हिंदू मुलीशी शरीरसंबंध झाल्यामुळे हिंदूचे दरबारावर पडलेली छाप, बाटलेले हिंदूचे स्वजातीयांवरील उत्कट प्रेम, या सर्व कारणामुळे दक्षिणेतील बादशहांच्या ठिकाणी हिंदूबद्दल सहिष्णुभाव उत्पन्न होऊन हिंदूंना उत्तेजन, सवलती व अधिकार मिळाले होते. बहामनी राज्याचा संस्थापक हसन गंगू हसन गंगू बहामनी याच्या नावाचे स्पष्टीकरण सुद्धा काय सांगते बघा. हसन जाफर या नावाचा एक मुसलमान मनुष्य गंगू नावाच्या कुणा ब्राह्मणाकडे पूर्वायुष्यात नोकरी करत होता. पुढे तो दिल्लीच्या बादशहाचा कंसात तुगलक पदरी मोठा सद सरदार झाला. तो बादशहाच्या महाराष्ट्रातील सुभेदार होता. त्याने बादशाहविरुद्ध बंड केले व महाराष्ट्रात स्वतःचे राज्य स्थापन केले. पूर्वीच्या धन्याची आठवण व कृतज्ञता म्हणून तो स्वतःचे नाव अर्धे मुसलमान व अर्धे हिंदू असे हसन गंगू लावू लागला. स्वतःच्या राज्यास बहामनी म्हणजेच ब्राह्मणांशी संबंधित असे तो म्हणू लागला. हिंदू मुस्लिम संबंध सतत शत्रुत्वाचे व टोकाचे शत्रुत्वाचे असते तर असे घडले नसते. काय की हिंदू मुस्लिम संबंध सतत शत्रुत्वाचे व टोकाचे शत्रुत्वाचे असते तर असे घडले नसते. जोवर त्यांच्या राजाला हिंदूकडून धोका निर्माण होत नाही, जोवर हिंदू सरदार त्यांच्या राजाला मदतच करतात, तोवर मुस्लिम राज्यकर्ते हिंदू संबंधी सहिष्णू होते. राज्यालाच जर धोका निर्माण झाला तर मग मुस्लिम असो की हिंदू ते असहिष्णु असहिष्णू होत. हिंदू की मुस्लिम हे महत्त्वाचे नव्हते, राज्य महत्त्वाचे होते. दिल्लीचे सुद्धा सर्व सुलतान कडवे मुसलमान होते हे खरे नाही. अकबराची सहिष्णुता सर्वांना ज्ञात आहे. त्याने तर then दिने इलाही या नावाने एक नूतन संमिश्र धर्म स्थापण्याचा प्रयत्न केला. त्या काळी सांस्कृतिक एकता बऱ्या प्रमाणात निर्माण झाली होती. तोरडमल हा हिंदू प्रधान मुस्लिम राजाचा राजाचा पदरी स्वतःची बुद्धी कारणी लाव लावतच होता. शहाजहान बादशहाच्या पदरी उच्च कुलीचे अस्सल तेलंगी ब्राह्मण जगन्नाथ पंडित संस्कृत भाषे भाषेत काव्य करीत. पुन्हा एकदा वाचतो हे की दिल्लीचे सुद्धा सर्व सुलतान कडवे मुसलमान होते हे खरे नाही. अकबराची सहिष्णुता सर्वांना ज्ञात आहे. त्याने तर दिने इलाही या नावाने एक नूतन संमिश्र धर्म स्थापण्याचा प्रयत्न केला. त्या काळी सांस्कृतिक एकता बऱ्या प्रमाणात निर्माण झाली होती.
तोरडमल हा हिंदू प्रधान मुस्लिम हिंदू प्रधान मुस्लिम राज्याच्या पदरी स्वतःची बुद्धिकारणी लावतच होता. शहाजहान बादशहाच्या पदरी उच्च कुलीचे अस्सल तेलंगी ब्राह्मण जगन्नाथ पंडित संस्कृत भाषेत काव्य करीत. पंडितराज जगन्नाथांची एक कथा प्रसिद्ध आहे. शहाजहानच्या पदरी असलेल्या या हिंदू पंडिताने आपल्या पदरी यावे व हिंदू राजाचे भूषण वाढावे म्हणून जयपूरच्या हिंदू राजाने त्यांना बोलवलं होतं. या आमंत्रणाला पंडितराज जगन्नाथांनी पाठवलेले उत्तर मास मासलेवाईक आहे. त्यांनी उत्तरादाखल लिहिले, हे जरा संस्कृत भाषेत आहे, जरा गफलत होऊ शकते माझी, की दिल्लीश्वरा वा जगदीश्वरा वा मनोराथन पुरिविंतु समर्थ अन्य नृपाले परिदियानम शाकाय वा स्थलवानम नास्थाना. याचा कंसात अर्थ आहे की माझे मनोरथ पूर्ण करण्याचे सामर्थ्य केवळ दिल्लीश्वर कंसात दिल्लीचा राजा किंवा जगदीश्वर कंसात परमेश्वर या दोघांच्यातच आहे. बाकी राजांनी मला काही देण्याचे मनात आणलेच तर ते तर तर ते फार तर फार माझ्या मिठा मिरचीचा मिर मिठा मिरचीला पूर्ण इतपतच राहील. काय कंसात की माझे मनोरथ पूर्ण करण्याचे सामर्थ्य केवळ दिल्लीश्वर दिल्लीचा राजा किंवा जगदीश्वर परमेश्वर या दोघांच्यातच आहे. बाकी राजांनी मला काही देण्याचे मनात आणलेच तर ते फार तर फार माझ्या मिठा मिरचीला पूर्ण इतपत असेल. दिल्लीश्वराची जात महत्त्वाची नव्हती, तो जे देतो आणि जितके देतो ते महत्त्वाचे होते. शहाजहानला मुलगा शहाजहानचा मुलगा दारा हा संस्कृतचा संस्कृतचा जाणकार होता. त्याची बैठक काशीच्या संस्कृत पंडितात असे. त्याच काळी छांदोग्य उपनिषद, बृहदारण्यक उपनिषद, केनोप केनोपनिषद इत्यादी उपनिषदांचा नावावर चाली नावांच्या चालीवर अल्लोपनिषद यांसारखे लिखाण झाले होते. काय की दिल्लीश्वराची जात महत्त्वाची नव्हती, तो जे देतो आणि जितके देतो ते महत्त्वाचे होते. शहाजहानचा मुलगा दारा हा संस्कृतचा जाणकार होता. त्याने बैठक काशी त्याची बैठक शा काशीच्या संस्कृत पंडितात असे. त्याच काळी छांदोग्य उपनिषद, बृहदारण्यक उपनिषद, केनोपनिषद इत्यादी उपनिषदांच्या नावांच्या चालीवर अल्लोपनिषद यांसारखे लिखाण झाले होते. शेज शेजवलकरांनी तर असे लिहून ठेवले आहे की औरंगजेबाऐवजी त्याचाच थोरला भाऊ दारा हा राज्यावर बसला असता तर या अफाट देशाचे एकीकरण एकाच राजवटीखाली होऊन हा देश बळकट होण्याचा संभव निर्माण झाला असता. थोडक्यात म्हणजे सर्वच मुसलमान राज्यकर्ते हिंदू धर्मद्रष्टे नव्हते.
शिवाजीने शिवाजीचे मुसलमान सरदार. पुढचा टॉपिक आहे शिवाजीचे मुसलमान सरदार. शिवाजीच्या पदरी अनेक मुसलमान सरदार, वतनदार व इतर चाकर होते आणि ते अगदी मोठमोठ्या हुद्द्यांवर व जबाबदारीच्या जागांवर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचे उदाहरण म्हणून त्यां त्यांनी केलेल्या आरमारी उभारणी सांगण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचे उदाहरण म्हणून त्यांनी त्यांनी केलेल्या आरमारी उभारणी सांगण्यात येते आणि ते बरोबर आहे. कोकणपट्टीच्या विस्तृत भूभागाला समुद्राचे सानिध्य आहे. या सर्व भागाच्या रक्षणासाठी आरमार आवश्यक होते, ते शिवाजीने उभारले. या अशा महत्त्वाच्या विभागाचा प्रमुख एक मुसलमान सरदार होता. त्याचे नाव दौलत खान, दर्या सिंग दौलत खान. शिवाजीच्या खास अंगरक्षकांत व खाजगी नोकरात अत्यंत विश्वासी म्हणून मदारी मेहतर याचा समावेश होता. आग्र्याहून सुटकेचा नाट्यमय प्रसंगात या विश्वासू मुसलमान साथीदाराने शिवाजी शिवाजी राजांना दिलेली साथ काय म्हणून दिली? शिवाजी मुस्लिम द्वेष्टा असता तर असे घडले असते का? शिवाजीच्या पदरी असे अनेक मुसलमान चाकर होते. त्यात काही फौजी हैदर हा त्यात एक फौजी हैदर हा होता. सालेरीच्या लढाईनंतर औरंगजेबाच्या दक्षिणेतील अधिकाऱ्यांनी शिवाजी सख्य जोडावे म्हणून एक हिंदू ब्राह्मण वकील पाठवला. तेव्हा शिवाजीने उलट काजी हैदर यास मोगलांकडे पाठवले. म्हणजे मुसलमानांनाच वकील हिंदू आणि हिंदूचा वकील मुसलमान. त्या काळातील समाजाची फाळणी हिंदू विरुद्ध मुसलमान अशी असती तर असे घडले नसते. सिद्धी हिलाल हा असाच आणखीन एक मुसलमान सरदार शिवाजीच्या पदरी होता. सोळाशे साठमध्ये रुस्तुमजम रुस्तुमजमा व फाजल खान यांचा शिवाजीने रायबागेजवळ पराभव केला. त्यावेळी सिद्धी हिलाल शिवाजीच्या बाजूने लढला. त्याचप्रमाणेच सोळाशे साठमध्ये सिद्धी जोहरने पन्हाळगडास वेढा दिला होता आणि नेताजी पालकर याने त्यां त्यांच्या सैन्यावर छापा घालून वेढा उठवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळीसुद्धा हिलाल व त्याचा पुत्र हे नेताजीबरोबर होते. या चकमकीत सिद्धी हिलालचा पुत्र वहा वहा जखमी व कैदी झाला होता. हिंदू शिवाजीच्या बाजूने मुसलमान सिद्धी हिलाल आपल्या पुत्रासह मुसलमानांच्या विरोधात लढला. त्या लढ्याचे स्वरूप निव्वळ हिंदू विरुद्ध मुसलमान असे असते तर असे घडले असते का? सभासद बखरी शिवाजीच्या अशाच एका मुसलमान शिलेदाराचा उल्लेख आहे. त्याचे नाव श्यामा खान.
राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने या ग्रंथाचा खंड सतरामध्ये नूरखान बेग याचा शिवाजीचा सरनोबत म्हणून उल्लेख आहे. हे सरदार एकटे नव्हते हे स्पष्टच आहे. त्यांच्या हाताखाली हाताखालील मुस्लिम शिपायांसह ते शिवाजीच्या चाकरीत होते. पण या सर्वांहून एक महत्त्वाचा अस्सल पुरावा आहे, त्यावरून मुस्लिम धर्मीय शिपायांबद्दलचे शिवाजी महाराजांचे धोरणच स्पष्ट होते. रियासतकार सरदेसाई यांच्या शककर्ता शिवाजी या पुस्तकातील हा उतारा पहा. सन सोळाशे अठ्ठेचाळीसच्या सुमारास विजापूरच्या लष्करातले पा पाच सातशे पठाण शिवाजीकडे नोकरीस आले. तेव्हा गोमाजी नाईक पानसंबळ याने त्याला सल्ला दिला, तो फार चांगला म्हणून शिवाजीने मान्य केला व पुढे तेच धोरण ठेवले. नाईक म्हणाला, तुमचा लौकिक ऐकून हे लोक आले आहेत, त्यास विन्मुख होऊ जाऊ देणे योग्य नाही. हिंदूंचाच संग्रह करू, इतरांची दरकार ठेवणार नाही अशी कल्पना धरली तर राज्य प्राप्त होणार नाही. ज्यास राज्य करणे त्याने अठरा जाती चारी वर्ण यास आपापले धर्माप्रमाणे चालवून त्यांचा संग्रह करून ठेवावे. सोळाशे अठ्ठेचाळीस साली शिवाजीचे संपूर्ण राज्य स्थापन व्हावयाचे होते. राज्य स्थापन करण्यासाठी काय धोरण होते हे वरील वरील स्पष्ट आधारावरून व्यक्त होते. ग्रँट डफने सुद्धा त्याच्या शिवाजीवरील चरित्र ग्रंथात गोमाजी नायकाच्या सल्ल्याचा उल्लेख करून म्हटले आहे की यानंतर शिवाजीने आपल्या सैन्यात मुसलमानांना सुद्धा सामावून घेतले आणि त्याच्या राज्यस्थापनेत याचा फार मोठा उपयोग झाला. शिवाजीने सरदार व शिवाजीचे सैन्य हे फक्त हिंदू धर्माचे नव्हते, त्यात मुस्लिम धर्मीय धर्मियांचा सुद्धा भरणा होता हे यावरून स्पष्ट व्हावे. शिवाजी हा मुस्लिम धर्म नाहीसा करण्याचे कार्य करीत असता तर हे मुस्लिम शिवाजीच्या पदरी राहिले नसते. शिवाजी मुस्लिम राज्यकर्त्यांचे जुलमी राज्य नाहीसे करायला निघाला होता, रयतेची काळजी वाहणारे राज्य आणायला निघाला होता, म्हणून मुस्लिम सुद्धा त्याच्या या कार्यात सहभागी झाले होते. धर्माचा प्रश्न मुख्य नव्हता, राज्याचा प्रश्न मुख्य होता. धर्म मुख्य नव्हता, राज्य मुख्य होते. धर्मनिष्ठ मुख्य नव्हती, राज्यनिष्ठा मुख्य होती. राज्यनिष्ठा व स्वामीनिष्ठा मुख्य होती. पुढचा टॉपिक आहे मुसल मुसलमान राज्यकर्त्यांच्या पदरी हिंदू सरदार. की मुसलमान राज्यकर्त्यांच्या पद पदरी हिंदू सरदार हा पुढचा टॉपिक आहे. आपण पुढच्या भाग पुढच्या भागात तो वाचूया. धन्यवाद. आणखी बरंच वाचन राहिलेलं आहे. आशा आहे तुम्ही रोजचे रोज भाग ऐकत असाल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा. पैसे पडत नाहीत मित्रांनो. कृपया करून ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर तुम्हाला चांगली माहिती वाटत असेल तर कृपया करून शेअर करा. धन्यवाद. आकाशवाणी.